नमस्कार, मी मधुमती वऱ्हाडपांडे. वाचनव्रतच्या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत. आणि या उपक्रमामध्ये सहभागी होण्याची मला संधी दिल्याबद्दल मुग्धाताईंचे विशेष आभार. मी आज आपल्यासाठी घेऊन आले आहे ज्येष्ठ साहित्यिक आणि नावाजलेले संपादक श्रीयुत ह. मो. मराठे यांचं न लिहिलेले विषय हे पुस्तक. संपादनाच्या क्षेत्रामध्ये ह. मो. मराठे यांनी आपला स्वतंत्र असा ठसा उमटवला होताच. त्याचबरोबर कथा, कादंबरी, वैचारिक लेखन, व्यंगात्मक ललित लेखन वगैरे त्यांची विपुल अशी ग्रंथसंपदाही आहे. या प्रदीर्घ वाटचालीमध्ये त्यांना आलेले संस्मरणीय अनुभव त्यांनी या पुस्तकामध्ये शब्दबद्ध केलेले आहेत. या पुस्तकामधले बहुतेक लेख त्यांचे ललित मासिकाच्या दिवाळी अंकामध्ये पूर्वी प्रसिद्ध झालेले आहेत. आज आपण यातला एक लेख वाचणार आहोत. लेख थोडा मोठा असल्यामुळे त्याचा काही अंश मी आपल्यासमोर सादर करते. लेखाचं शीर्षक आहे कॉपी. बघत राहावं अशी कॉपी असते वपूंची. कॉपी म्हणजे लेखकाचे संपादकाच्या टेबलावर छापण्यासाठी येणारे हस्तलिखित. ज्या पाकिटातून त्यांची गोष्ट येई ते पाकिटही देखणं असतं, सजवलेलं असतं. पाकिट म्हणजे केवळ लिफाफा नसतो, जणू गोष्टीसाठी त्यांनी तयार केलेलं एक मखरच असतं. संपादकाचे नाव रंगीबेरंगी शाईत लिहिलेलं असतं, त्याभोवती एक दोन फुलं किंवा तसलंच दुसरं काहीतरी डिझाईन. पाकिटाच्या डाव्या कोपऱ्यात तळाशी वपू अशी त्यांची सही, कधी कधी त्यांच्या पत्त्याचा स्टिकर चिटकवलेला. पाकिट फोडून त्यातले कागद बाहेर काढायचे, तेही विशिष्ट प्रकारचे, आकारानं चवरख्या एवढे, त्यापेक्षा अरुंद आणि त्यापेक्षा मोठे नसलेले. त्यांच्यावर हलक्या निळ्या शाईत छापलेल्या दुरेघी रेषा. त्या दुरेघीत वपूंची अक्षरं नीट शिस्तीत सामावून बसलेली, काळ्या शाईतली. अक्षर किंचित उभट, सुटसुट, एकमेकात गुंतलेलं नाही, अगदी सहज वाचत जावं असं. छोटे छोटे परिच्छेद, कधी कधी एकेका ओळीचे, एका मागोमाग एक कागद अगदी सहज नजरेसमोरून सरकतात. कागदावर खाडाखोड नाही, काकपद टाकून घेतलेली शब्दांची वाक्यांची भर नाही, समास स्वच्छ कोराच्या कोरा.
क्वचितच कुठेतरी एखादा शब्द समासात लिहून त्याची वाक्यातली जागा बाणानं दाखवलेली. बाकी सगळं सरळ लिहित जाणं, जणू सगळ्याच्या सगळा मजकूर आधीच मनाशी पक्का केलेला किंवा कच्चं हस्तलिखित समोर ठेवून नंतर पक्की प्रत तयार केल्याप्रमाणे. इतकं सगळं मनात पक्कं ठरवलेलं, पूर्वनियोजित, एकदम आखीव आणि रेखीव. वपूंची कथा दिवाळी अंकासाठी मिळवणं यासाठी कष्ट पडतच, पण ती आणणं हाही एक समारंभ असायचा कधीकधी. कथेची मागणी करायला गेलं की तास दोन तास गप्पा चालायच्या. त्यात वपू आपल्या मनातली कथाबीज सांगत. कथाबीज म्हणजे जवळजवळ सगळं कथानक, वातावरण, प्रसंग, संवाद यांच्या सकट. कथा त्यांच्या मनात अशा सगळ्या तपशिलांसकटच तयार होत असायची. कथानक ऐकणं म्हणजे त्यांच्या कथाकथनाचंच एक लहानसं सेशन असायचं. कथानक ऐकलं की त्यातल्या एखाद्या कथानकाला आपण संमती द्यायची, बहुतेक तीच कथा आपल्याला मिळणार. एकदा वपूंनी आपल्या घरून पुण्याला किर्लोस्करच्या ऑफिसात मला फोन केला. म्हणाले, तुमच्यासाठी दोन कथा तयार आहेत, एक पाठवून द्या. मी म्हणालो, तसं नाही, मग तुम्ही इकडे या, आपण कथा वाचू, जी पसंत पडेल ती घेऊन जा. काय करणार, वपूंची कथा दिवाळी अंकासाठी हवीच होती. मुंबईला गेलो. संध्याकाळी आमची बैठक बसली. वपूंनी दोन्ही कथांचं वाचन केलं. त्यांनी केलेलं वाचनही मोठं प्रभावी, ठसकेबाज होतं. एक कथा घेतली, पुण्याला परतलो. त्यानंतर मॅजेस्टिक गप्पात वपूंची मुलाखत घेताना मी हा प्रसंग सांगितला आणि वपूंना विचारलं, आमचं एक ठीक आहे, तुमची कथा घेऊन येण्यासाठी मी मुंबईची फेरी करू शकतो, पण इतर संपादकही तुम्हाला अशीच VIP treatment देतात का? वपूंनी योग्य ते उत्तर दिलं. त्या उत्तराच्या ओघात त्यावेळच्या आम्हा किर्लोस्कर संपादक मंडळींवर त्यांनी केलेली कॉमेंट मला अजूनही आठवते. वपू म्हणाले होते, या किर्लोस्कर मंडळींचं लेखकांना VIP treatment देण्याचंही तंत्र वेगवेगळं आहे बरं का. दिवाळी अंकासाठी वपूंची कादंबरी हवी असेल तर ती मागायला स्वतः मुकुंदराव येणार, दीर्घकथा हवी असेल तर मराठे येणार, कथा हवी असेल तर विद्या बाळ येणार. उद्या वपूंकडून एखादा चुटका हवा असेल तर हे लोक सरळ कंपोजिटरलाच पाठवणार. असं सगळं गणित. आता जयंत नारळीकर. जयंत नारळीकरांचं हस्ताक्षर मोठं, ठळक, सुटसुट, ठाशीव. ते लिहिण्यासाठी फुलस्केप वापरत नाहीत की लहान आकाराचे चवरखेही वापरत नाहीत. थोड्या छोट्या आकाराचे कागद.
कागदावर एकही शब्द समासात लिहिलेला नाही. शब्द ओळीच्या वर लिहिलेला. शब्द खोडावा लागलाच तर तो खोडलेला भाग दिसून येऊ नये म्हणून कागदावर त्या ठिकाणी पांढरा रंग लावलेला. इतकी कॉपी निष्कलंक. नारळीकरांशी लेखासंबंधी चर्चा करायला, त्यांना भेटायला जायचं ते त्यांच्या ऑफिसात, Tata Institute of Fundamental Research या कुलाबा येथील संस्थेमध्ये. निवांत, स्वच्छ, हिरवागार परिसर. चौथ्या मजल्यावर नारळीकरांची खोली, त्यांच्या मागे आईन्स्टाईनचा छोटासा फोटो. पाठीमागच्या खिडकीतून आकाश आणि समुद्र यांचं दर्शन घडत राहायचं. लेखाविषयी फार बोलावं लागायचं नाही. विषयाची नुसती प्रस्तावना करता करताच विषयाबद्दलची अपेक्षा त्यांच्या लक्षात येई आणि मग फार बोलावंच लागत नसे. नारळीकरांच्या लेखाचे पाकीट ठरलेल्या तारखेच्या 4 दिवस आधीच येऊन पडणार हे ठरलेलं. पाकीट जड कागदाचं, मोठ्या आकाराचं, कधीही साध्या टपालानं नाही, नेहमी रजिस्टर्ड टपालानं. पाकिटावर माझा पत्ता इंग्रजीत लिहिलेला. पाकिटावर डाव्या तळाच्या कोपऱ्यात फक्त JV Narlikar अशी सही. पाकिटाचा दोरा सोडून पाकिट उघडून लेखाचे कागद बाहेर काढायचे, लगेच वाचून टाकायची. संपादकीय संस्कारांची किंचितही गरज नाही हे पहिल्या वाचनातच स्पष्ट व्हायचं. एक शब्द इकडला तिकडे करायला नको. शुद्ध लेखनाच्या दृष्टीनेही दुरुस्त्यांची गरज नाही, शब्द बदलवण्याची गरज नाही. संस्कृत कोटेशन असलं तरी तेही अगदी व्यवस्थित लिहिलेलं. लेखात आवश्यक तेथे तेथे आकृत्यांचा उल्लेख केलेला. लेखाच्या बरोबरच त्या त्या आकृत्या स्वतंत्र कागदावर काढलेल्या असणार आणि तिथं त्याचं आवश्यक ते वर्णनही केलेलं असणार. नारळीकरांची कॉपी नुसती स्वच्छ, सुवाच्य, नीटनेटकी नव्हे तर व्यवस्थित, परिपूर्ण आणि निर्दोष असायची. विजय तेंडुलकरांचा मजकूर नेमका अमुकच प्रकारच्या कागदावर येणार याचा काहीच अंदाज करता यायचा नाही. लेखाचं, कथेचं सांगायला गेलं की आधी ते गहन विचारात पडून रोखून बघत राहणार. लेखाबद्दलची सूचना त्यांना आवडली तर म्हणतील, विषय बरा आहे, सांगता येण्यासारखंही पुष्कळ आहे, पण बघतो. बघायचं काय त्यात, इतर कामं आहेत. कसली? आहेत खूप. एवढं बोलून तेंडुलकर पुन्हा गहन विचारात मग्न.
तेंडुलकरांचा लेख आलाच तर तो लहानशा आकाराच्या कागदावर असतो, सहसा काळ्या शाईनं लिहिलेला, कधी कधी बॉलपेनही. अक्षर टपोरे किंवा वळणदार नसले तरी खास असं व्यक्तिमत्व असलेले. शिरोरेघांनी अक्षरं एकमेकात बांधून ठेवलेली, पण पाण्यात पडलेल्या झाडांच्या सावल्या अचानक आणि हल्ल्यावर जशा थरथरताना दिसतात तशी दिसणारी. समासात भरपूर मजकूर लिहिलेला आणि तो बाणांनी खुणांनी मूळ मजकुरात ठिकठिकाणी घुसवलेला. एकदा मजकूर लिहून झाल्यावर लिहिलेला हा मजकूर मूळ मजकुराचा प्रभाव आणि वजन वाढवणारा. मूळच्या वाक्यात नंतर एखादाच असा शब्द घातलेला की त्या शब्दाने संपूर्ण वाक्यार्थाची झेप कुठल्या कुठे पोहोचायची. गोनी दांडेकरांची अक्षरं म्हणजे हारीनं मांडून ठेवलेले एकासारखे एक दिसणारे टप्पोरे दळदार दाणे. हिरवी शाई, बिनआखीव पांढरे कागद. लिहायला सुरुवात झाली की एकाही शब्दासाठी न अडखळता या लेखकाची लेखणी तुरुतुरू चालत राहते हे कॉपी बघितल्यावरच लक्षात येईल. अजिबात खाडाखोड नाही, एखादा जास्तीचा शब्द नाही. वाक्य लिहिताना एखादा शब्द लिहायचा राहून गेला आणि तो नंतर काकपद काढून घातलेला आहे असंही नाही. लिहून झाल्यावर शब्दाबद्दल फेरविचार नाही. विचार काय झालेला असेल तो अक्षरे अर्थानुकूल होऊन कागदावर उमटण्यापूर्वीच. कागदभर मजकूर, समास फारसा सोडलेला नाही, ओळीत अंतर फार नाही, दोन शब्दात दोन अंतरात दोन अक्षरातही फार अंतर नाही. थोडं लांबून आप्पांच्या हिरव्या शाईत लिहिलेल्या कागदाकडे बघितलं की असं वाटायचं हिरवगार गच्च शेतच तरारून आलाय जणू. आप्पा साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाले त्यावेळी मला वाटलं किर्लोस्करमध्ये काहीतरी केलं पाहिजे, पण आप्पांवर परिचयपर लेख किंवा त्यांच्या साहित्याची समीक्षा अशा अंगानं जाणारा लेख मला द्यायचा नव्हता, कारण तसे लेख इतर ठिकाणाहून शेकड्यांनी छापून येत होते आणि आलेही असते. मला सुचलं की आपण आप्पांच्या हस्ताक्षरातच त्यांचा एक लेख छापावा. त्यांना भेटलो, त्यांना माझी कल्पना सांगितली. ते आनंदानं राजी झाले. त्यांना विषयही सुचवला, माझ्या नायिका मला कुठे भेटल्यात या विषयावर मजकूर तयार करून द्यायलाही ते तयार झाले. मी त्यांना म्हणालो, मी आखलेले कागद आणि काळ्या शाईचे पेन पाठवून देतो, त्या चार कागदांवरच तुमचा लेख मावला पाहिजे. त्याप्रमाणे आखलेले कागद आणि काळ्या शाईने भरून पेन पाठवून दिलं.
चक्क दुसऱ्याच दिवशी त्यांनी कागद लिहून धाडून दिले. एका शब्दाची खोडाखोड नाही, एक वाक्य एक शब्द इकडला तिकडे नाही, किंवा खास खबरदारी घेऊन हस्तलिखित तयार करायचं म्हणून येणारं दडपणही नाही. नेहमीच सराईत अनुभवी धावतं हस्ताक्षर आणि त्या चारच कागदांवर विवेचनही असं चपखल बसलेलं की लेखही पुरेसा वाटावा, अपुरा किंवा अर्धवट लिहिलेला वाटू नये. विषय खूप व्यापक होता आणि त्यांना दिलेल्या जागेतच तो लिहून द्यायचा होता, कारण कागद तसेच छापायला जाणार होते. ही मोठीच अवघड सर्कस होती. पण आप्पांनी सगळ्या अटी पाळून मजकूर लिहून दिला. त्यांनी लिहिलेले कागद म्हणजे एक प्रकारे चित्रकाराने केलेल्या आर्टवर्क सारखेच होते. पण त्याला जी सहजता होती ती चित्रकाराच्या आर्टवर्कची किंवा डिझाईनची नव्हती, तर लेखकाच्या हस्तलिखिताची होती. असा हा लेख. या लेखाचा मी थोडा अंश वाचलेला आहे आणि यामध्ये आणखीही दिग्गज साहित्यिकांच्या म्हणजे गंगाधर गाडगीळ, अच्युत बर्वे, द. मा. मिरासदार, अनिल बर्वे, जयवंत दळवी वगैरे ह्या सगळ्यांचे किस्सेसुद्धा आहेत. तुम्हाला खूप आवडतील. नक्की वाचा पुस्तक न लिहिलेले विषय. धन्यवाद.